वाशी तालुक्यासह जिल्ह्यात अतिवृष्टीने तीस हजार एकशे साठ हेक्टरचे नुकसान झाले असले तरी प्रत्यक्षात बरेच शेतकरी बाधित झाले असून हे शेतकरी मदतीपासून वंचित राहतील की काय अशी शक्यता वर्तवली जाते. वाशी शहरातून वाहणाऱ्या वशिरा नदीवर झालेल्या अतिक्रमणामुळे नदीपात्र अरुंद झाले असून वाशी शहराबरोबरच भीमनगर, साठेनगरमध्ये देखील पाणी कमी प्रमाणात घुसले होते.
अतिवृष्टीमुळे भूम तालुक्यातील ढगे, चिंचपूर, बेलगाव, पिंपळगाव शिवारात बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. तर पिंपळगाव शिवारातील शेतकरी विश्वनाथ दातखिळे यांच्या गोठ्यात दावणीला बांधलेल्या सतरा गायी पुरामुळे जागेवर दगावल्या, तर काही वाहून गेल्या. शेळ्या कोंबड्या देखील वाहून गेल्यात. पत्र्याचे शेड, गोठा, फळबाग असे जवळपास पन्नास लाखांचे नुकसान झाले आहे. भूम तालुक्यातील संगमेश्वर प्रकल्प ओसंडून वाहत असून वाशी शहराच्या उत्तरेकडून वाहणाऱ्या मांजरा नदीला आलेल्या पुरामुळे डोंगरेवाडी नांदूर रस्ता बंद झालाय. तसेच फकराबाद गावचा वाशी शहराशी संपर्क तुटलाय. मांजरा या नदीकाठी असणाऱ्या गावांनी सतर्क राहण्याचा इशारा देखील प्रशासनाने दिला आहे. त्याचबरोबर शासनाने लवकरात लवकर नुकसान भरपाई देऊन जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करत आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.